बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं। गरज पडल्यास महापालिकेत राज यांच्यासोबत। राज ठाकरे यांच्याबाबत फडणवीसांनी हे महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय।
पण लोकसभेला राज ठाकरे यांनी पाठिंबा दिला महायुतीला, विधानसभेत राज ठाकरेंना फार यश मिळालं नाही, परंतु काल त्यांनी जाहीरपणे अभिनंदन केलं आणि आम्ही सरकारसोबत राहू. तर भविष्यामध्ये येणाऱ्या काळात मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि महायुती असं काही वेगळं कॉम्बिनेशन होऊ शकतं?
खरं म्हणजे तुम्ही बघा की मुळात लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हत्या, आम्ही तीन पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार हे मोठ्या प्रमाणात मेळे खातात, त्यामुळे सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे. आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया।
जो बिनशर्त पाठिंबा होता हा मोदी साहेबांसाठी होता आणि तो एक विचार, एका विशिष्ट विचारसरणीसाठी किंवा एका विशिष्ट विचारासाठी तो पाठिंबा होता. त्याच्यामध्ये हिंदुत्व हे आलंच. आणि खरं पाहता भारताच्या एकंदर देशपातळीवर असा कोणताही एक नेता नव्हता की जो गेल्या दहा वर्षामध्ये जे काही काम झालेलं आहे किंवा देशाची जी काही प्रगती झालेली आहे किंवा देश ज्या उंचीवर आंतरराष्ट्रीय लेवलला ज्या उंचीवर गेलेला आहे, पाचव्या नंबर नंबरवर गेलेला आहे, आणि हे सगळं टिकवणं, ह्या टिकवण्यासाठी देश पातळीवर असा कोणता नेता मला वाटतं राजकीय पटलावर दिसत नव्हता मोदी साहेबांव्यतिरिक्त, आणि तो एक विचार त्याच्या मागे होता.